पुरंदर विमानतळ प्रकल्प मार्गी लागणार, अजित पवार यांचे संकेत. पुरंदर येथील प्रस्तावित विमानतळाला होत असलेला विरोध लक्षात घेता राज्य सरकारने शेतकऱ्याला पॅकेज देऊ केले आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी जमिनी विकल्या आहेत, अशा जमिनी देण्यास संबंधित मालक तयार आहेत. या जमिनी ताब्यात घेण्याचे काम संबंधित अधिकारी करत असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. यावरून पुरंदर विमानतळ बाधितांचा विरोध न जुमानता हा प्रकल्प होणारच असे स्पष्ट संकेतच पवार यांनी दिले आहेत. पुरंदर येथील विमानतळासाठी 7 गावांमधील जमीन संपादित करण्यात येत आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाकडून जमिनीच्या मोजणीपूर्वी करण्यात येणारे ड्रोन सर्वेक्षण शेतकऱ्यांच्या व ग्रामस्थांच्या विरोधामुळे थांबवण्यात आले. या आंदोलनावेळी दगडफेक तसेच लाठीचार्ज करण्यात आला. त्यानंतर राज्य सरकारने एक पाऊल मागे घेत शेतकऱ्यांशी चर्चा केली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यात पुढाकार घेत शेतकऱ्यांना प्रकल्पाच्या महत्त्वाविषयी कल्पना दिली. पुरंदर विमानतळ होणारच असेही बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना स्पष्ट सांगितले. त्यासाठी शेतकऱ्यांनी जमिनी देताना मोबदला कशाप्रकारे अपेक्षित आहे याचा प्रस्ताव द्यावा, अन्यथा राज्य सरकार एक सर्वमान्य प्रस्ताव तयार करून तो शेतकऱ्यांपुढे मांडेल असे सुचवले. याचवेळी बावनकुळे यांनी सर्वेक्षण थांबवण्यात येत असल्याचेही जाहीर केले होते. या घटनेला आता जवळपास महिना उलटला आहे. त्यामुळे पुरंदर विमानतळासंदर्भात तिढा निर्माण झाल्याचे चित्र आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी दिनांक 17 जिल्ह्याच्या खरीप हंगाम आढावा घेतला. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना धक्कादायक माहिती दिली. ते म्हणाले, शेतकऱ्यांशी चर्चा सुरू आहे. अशा पद्धतीच्या गोष्टींमध्ये चर्चेतून मार्ग काढायचा असतो. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या जमिनी आणि घरे संपादित होत आहेत अशांचा विरोध आहे. मात्र 7 गावांमधील सुमारे 60% जमीन अन्य लोकांनी खरेदी केली आहे. मधल्या काळात हे जमीन मालक जमीन देण्यास तयार झाले आहेत. ते जर जमीन द्यायला तयार असतील तर ही 60% जमीन संपादित करण्यासाठी अधिकाऱ्यांनी कार्यवाही सुरू केली आहे. यावरून बाधित शेतकऱ्यांचा विरोध डावलून जे शेतकरी जमीन देण्यास तयार आहेत अशांच्या जमिनी संपादित करून प्रकल्प मार्गी लावण्याचे संकेत पवार यांनी यावेळी दिले.